कोणतेही काम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशिक्षण हे खूप महत्त्वाचे असते. या प्रशिक्षणाच्या जोरावर निवडणूक तुम्ही सर्वजण यशस्वीपणे पार पाडाल, अशा शब्दात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी प्रशिक्षणार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघांतर्गत 265 चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे पहिले प्रशिक्षण चिपळूणमधील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात काल पार पडले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे उपस्थित होते. मिळालेल्या प्रशिक्षणाचा उपयोग सर्वांनी काटेकोरपणे लक्ष देऊन करावा, त्यात कोणतीही अडचण येणार नाही. मतदान प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षणादरम्यान केलेल्या मार्गदर्शक सूचनांचा अभ्यास करावा. मतदान प्रक्रियेदरम्यान काय करावे आणि काय करू नये हे सर्वात महत्त्वाचे असते. त्या दृष्टीनं सर्वांनी निवडणूक प्रशिक्षण जबाबदारीनं घेण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी सिंग यांनी यावेळी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. प्रांत अधिकारी लिगाडे यांनी संगणकीय सादरीकरण करून अभिरूप मतदान प्रमाणपत्र नियंत्रण युनिट, मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरची कार्यवाही, इलेक्ट्रॉन मतदान यंत्र, VVPAT बदलणे आदीबाबत सविस्तर मार्गदर्शन उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांना केले. पहिल्या 747 तसेच दुसऱ्या सत्रात 800 अशा एकूण 1547 जणांना पहिले प्रशिक्षण यावेळी देण्यात आले.